सालाबादप्रमाणे जागतिक योग दिनानिमित्त राहता येथील साईयोग फाउंडेशनद्वारे आयोजित 5 दिवसीय मोफत योग प्राणायाम शिबिर उत्साहात संपन्न झालं. योगगुरू सुरेश भिंगारदिवे यांच्या मार्गदर्शनाखाली सावता महाराज मंदिर येथे दिनांक 17/6/2025 पासून पहाटे 5:30 ते 7 वाजेपर्यंत शिबिर आयोजित केलं होतं. शनिवारी जागतिक योग दिनी शिबिराच्या समारोप प्रसंगी प्रांताधिकारी माणिक आहेर, राहाता नगरपालिकेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे, नरेश राऊत, फाउंडेशनचे सचिव लक्ष्मणराव गोरडे, नायब तहसीलदार हेमंत पाटील, सावतामाळी पंच कमिटीचे अध्यक्ष मच्छिंद्र बनकर, राहाता प्रेस क्लबचे अध्यक्ष रामभाऊ लोंढे, धनंजय गाडेकर, दहेगावचे सरपंच पूनम डांगे, राहाता नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष संजय सदाफळ, योगगुरू सुरेश भिंगारदिवे, भाऊसाहेब बनकर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. शिबिराच्या कालावधीत योगगुरू सुरेश भिंगारदिवे यांनी शास्त्रशुद्ध व सोप्या पद्धतीनं योग प्राणायाम शिकवले. समारोप प्रसंगी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच मान्यवरांच्या हस्ते सर्व अतिथींचा फेटा बांधून साई शाल व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य बाळासाहेब गाडेकर यांनी सर्वांचे स्वागत केलं. फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांनी प्रस्तावना करताना सामाजिक कार्याला प्रशासकीय अधिकारी, राहाता नगरपालिकेचे सर्व नगराध्यक्ष, नगरसेवक, मुख्याधिकारी व सर्व ग्रामस्थांचे अनमोल सहकार्य मिळत असल्याचं नमूद केलंय. तसेच पत्रकार व मीडिया बंधूंची शाबासकीची थाप ही ऊर्जा वाढविणारी बाब असून सर्वांचे आभार मानलेत. प्रांताधिकारी माणिक आहेर यांनी योगाचं महत्त्व विशद करत योगगुरू सुरेश भिंगारदिवे यांची योग शिकविण्याच्या सोप्या व शास्त्रशुद्ध पद्धतीची प्रशंसा करत याचा सर्वांनी फायदा घेत आपले जीवन सुखमय करावं असं आवाहन केलंय. मुख्याधिकारी वैभव लोंढे, रामभाऊ लोंढे, हेमंत पाटील, धनंजय गाडेकर, लक्ष्मण गोरडे व सुष्मिताताई परमेश चव्हाण यांनी मनोगत व्यक्त करताना फाउंडेशनच्या योग, वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन, स्वच्छता अभियान, शिर्डी साई सायकल परिक्रमा आदी अविरत सुरू असलेल्या सामाजिक कामांचं कौतुक केलंय. सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे यांनी सर्वांचे आभार मानले. नरेश राऊत फाउंडेशनतर्फे लक्ष्मणराव गोरडे सर यांनी साईयोग फाउंडेशनच्या वृक्षारोपण कार्याला 11,000 रुपये देणगी दिली आहे.
आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सर्वप्रथम आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सहकारी लोंढे साहेब, नायब तहसीलदार हेमंत, माननीय बोर्डेजी आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांनी 5 दिवस अतिशय चांगल्या पद्धतीने, शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला योगाचे धडे दिले असे आदरणीय भिंगारदिवे सर, बनकर सर, त्याचप्रमाणे व्यासपीठावरील सर्वच मान्यवर.
खरं तर आपल्याला कल्पना आहे की आज आपण 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करीत आहोत आणि 2014मध्ये आपल्या भारताचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी आपला हा जो जुना ठेवा होता, हा ठेवा जगाच्या कल्याणासाठी उपलब्ध करून दिला आणि आज जवळजवळ सर्वच जगातील सर्वच देशांमध्ये हा योगाचा प्रचार आणि प्रसार झालेला आहे. सर्वच जगातील आबालवृद्ध योग करत आहेत आणि खऱ्या अर्थाने भारत या योगशास्त्रामध्ये जगाचं नेतृत्व करीत आहे. जगाच्या कल्याणासाठी विश्व हे एकच कुटुंब आहे या धारणेतून हा ठेवा, आपला जुना ठेवा जगासाठी उपलब्ध करून दिलेला आहे, अशी ही महत्त्वाची बाब आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करत असतानाच आपल्या साई योग फाउंडेशनने सातत्याने योगाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम केलेलं आहे. त्यांचा योगाबरोबरच वृक्ष लागवड असेल, त्याचप्रमाणे गावातील स्वच्छता असेल, सायकल रॅली असेल, अशा अतिशय विधायी कार्यक्रम डॉक्टर पानगव्हाणे साहेब आणि त्यांच्या संपूर्ण टीमने, साई योग फाउंडेशनने सातत्याने केलेला आहे. आणि हे काम करत असताना त्यांनी अतिशय समर्पित भावनेने हे काम त्यांचं चालू असतं. त्यामध्ये त्यांचा कोणताही स्वार्थ असा दिसून येत नाही. फक्त लोककल्याण, समाज कल्याण आणि सर्वांगीण या प्रगती साधणे, एक स्वास्थ्य काय आपण त्याला हेल्दी समाज किंवा एक सदृढ समाज निर्माण करणे हे त्यांचं उद्दिष्ट आहे. मी यांच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हा 5च दिवसाचा शिबिर नसून भिंगारदेवे सर आणि हे सर्वच जे पानगव्हाणे सर आहेत, साई योग फाउंडेशन हे सातत्याने हा कार्यक्रम राबवत असतात. या कार्यक्रमामध्ये किंवा या शिबिरामध्ये आज सर्वात चांगली जी गोष्ट असेल किंवा उल्लेखनीय बाब म्हणजे भिंगारदेवे सरांनी, की जे अतिशय त्या योगामध्ये तज्ज्ञ आहेत, त्यांनी 5 दिवस अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांनी जे आसनं आपल्याला शिकवलेले आहेत, त्यांचे धडे दिलेले आहेत, अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने दिलेले आहेत. म्हणजे वर्षानुवर्ष योगा करणाऱ्या लोकांनाही माहीत नसतं की बाबा एखाद्या आसनामध्ये जाऊन आपण शिथिल कसं व्हावं किंवा तो ताण कसा कमी करावा आणि त्या आसनामध्ये जास्तीत जास्त आपल्याला आनंद कसा घेता यावा, अशा सूक्ष्म गोष्टी आम्हाला त्यांनी शिकवलेल्या आहेत. मी भिंगारदेवे सरांचा आपण कितीही आभार मानले तरी ते कमीच आहे. फक्त सरांना मी आव्हान करतो की तुमचा जो हा ज्ञानाचा ठेवा आहे तो अधिकाधिक आमच्यापर्यंत नेहमी पोहोचवत राहा.
त्याचा नक्कीच जास्तीत जास्त आम्हाला फायदा होईल, सर्वांना फायदा होईल. त्यांचेही मी या ठिकाणी धन्यवाद देतो, आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्याला आवाहन करतो की 5 योगा हा फार मोठा विषय आहे. 5 दिवसाने फार काही आपलं साध्य होतं असं नाही, परंतु कोणत्याही बाबीमध्ये जर आपल्याला यश संपादन करायचं असेल आणि त्याचे परिणाम जर चांगले आपल्याला उपभोगायचे असतील, अनुभवायचे असतील, तर आपल्याला सातत्य महत्त्वाचं आहे. म्हणून त्या ताईने सांगितल्याप्रमाणे आपण जर आणि हे या निमित्ताने आपल्याला नगरपालिकेच्या हॉलमध्ये दररोज आपला 5:30 ते 7 या वेळेत क्लास होत असतो, योगा होत असतात, मोफत योगा होत असतो. आणि या बाबीचा जर आपण फायदा घेतला तर मला वाटतं ती चांगली गोष्ट राहील. थोडक्यात आपण या बाबीमध्ये किंवा या योगामध्ये, योग साधनेमध्ये आपण जर सातत्य ठेवले तर अधिक त्याचा चांगला परिणाम होईल. आणि म्हणून मी पुन्हा भिंगारदेव सरांना पण विनंती करेल, त्यांच्या बऱ्याच काही अडचणी आहेत त्यासुद्धा त्याच्यावर मात करून सरांना विनंती राहील की तुम्ही आमच्या सर्व यांच्यासाठी, सर्व साईयोग मंडळासाठी आणि सर्व नागरिकांसाठी आपण जास्तीत जास्त तुमच्या ज्ञानाचा पुन्हा आम्हाला फायदा द्यावा, फायदा करून द्यावा असे मी विनंती करतो. आणि आपल्याला पुन्हा आव्हान करतो की सोमवारपासून रेग्युलर आहे, उद्यापासून एकही दिवसाचा खंड नाही. म्हणजे उद्यापासून पुन्हा नगरपालिका हॉलमध्ये 5:30 ते 7 या वेळेत योग नेहमीप्रमाणे सुरू राहील. मी पुन्हा आवाहन करतो आपल्याला की आपण त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा, आपण त्यामध्ये आपला सहभाग नोंदवावा. अतिशय उत्कृष्ट असा हा कार्यक्रम पानगव्हाणे सर आणि त्यांच्या संपूर्ण टीमने घडवून आणल्याबद्दल पुन्हा त्यांना खूप खूप त्यांना धन्यवाद देतो, थांबतो.
सर्व मान्यवर आपण आला तिथं सर्वांचे स्वागत. सर्वांना जागतिक योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांच्या सहकार्याने गेली 11 वर्षे आपण जागतिक योग दिनाच्या निमित्ताने आपण योग शिबिराचे आयोजन करतो. त्यासाठी आपल्याला उदंड प्रतिसाद मिळतो. योग तज्ज्ञ भिंगारदेव सर यांच्या मार्गदर्शनाखाली अगदी शास्त्रशुद्ध आणि सोप्या भाषेत आपल्याला शिकवलं जातं आणि त्यामुळे त्याचा परिणाम असा आहे की आपल्या सर्वांना त्याचा फायदा होतो. आणि फक्त शिबिर घेऊनच आपण थांबत नाही, तर त्यानंतरही रोज सकाळी पहाटे 5:30 ते 7 राहता नगरपालिकेच्या हॉलमध्ये आपल्या मोफत योग वर्ग चालू असतात. त्यासाठी आपल्याला वाळेकर, विलास वाळेकर, भाऊसाहेब बनकर, दीपक गाडेकर या गुरूंचा आपल्याला फायदा होत, त्यांचं मार्गदर्शन मिळतं.
आणि खास सांगायचं म्हटलं की सर्व आपलं करत असताना राहता नगरपालिकेचे आपल्याला अनमोल सहकार्य मिळतं. आणि योग प्राणायामच नव्हे तर आपण स्वच्छता अभियान असेल, वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन आपलं जे आपण कार्य करतोय यासाठीही यांचं आपल्याला खूप अनमोल सहकार्य मिळतं. आपल्या शिर्डीचे प्रांत अधिकारी माणिकराव शेवाळे हे तर आपले माणिकराव आहेर साहेब यांचं अगदी सुरुवातीपासूनच म्हणजे इथं तहसीलदार असताना आपल्याला जे मार्गदर्शन आणि सहकार्य मिळतं तर त्यांचं जे अनमोल सहकार्य आपल्याला मिळतं त्यासाठी मी धन्यवाद देतो. कारण त्यांनी गेली 5 दिवस ते सहकुटुंब इथे शिबिरासाठी सुरुवातीपासून उपस्थित राहिले, त्याच्यामुळे आपल्याला एक नवीन ऊर्जा मिळालेली आहे, एक शाबासकीचे थाप मिळाले आहे. आणि हे सर्व करत असताना आपले सावता महाराज ट्रस्टचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष आणि त्यांचे सर्व ट्रस्टी यांचाही दरवर्षी आपल्याला मोफत इथं हा हॉल उपलब्ध होत असतो. कारण ही जागा असल्याशिवाय आपण एवढं सगळं नियोजन करू शकत नाही. तर त्यांचा मी खूप आभारी आहे. आणि एवढ्यात महत्त्वाचं म्हणजे की हे आपण जे सामाजिक कार्य करतो ते सामाजिक कार्य जनसामान्यपर्यंत जाण्यासाठी की आपले पत्रकार बंधू आहेत, मीडिया बंधू आहेत, ते सर्वांची एक शाबासकी थाप असते आणि ते विनामोबदला तिची प्रसिद्धी देत असतात आणि निश्चितच त्यामुळे जे आपल्याला एक वेगळी ऊर्जा मिळते. आणि शेवटी आणि हे की माझे आपले सर्व जे योग साधक आहे, आपले साई योग फाउंडेशनचे सर्व सदस्य सहकारी यांचे तन मन धनाने सर्व आपल्या माझ्या पाठीशी आहेत. आपण सर्वजण मिळून हे कार्य करत असतो, कारण एकाने कोणाचंही कार्य होत नसतं, आपल्या सर्वांचं सहकार्य मिळतं म्हणून हे होतं. तर त्यासाठी मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि आपल्याला आता 1 जुलै ते 7 जुलै आपला एक वृक्षारोपण सप्ताह आपण दरवर्षी आपण घेत असतो महाराष्ट्र राज्याच्या. तर आपण सर्व 1 तारखेपासून तर 7 तारखेपर्यंत आपण सर्वांनी यायचं आहे, आपण वृक्षारोपण करायचं आहे. आपण नंतर वर्षभरही आपलं ते चालू आहे वृक्ष संवर्धनाचं. तर सर्वांचं सहकार्य जोपर्यंत आजपर्यंत मिळत राहील, मान्यवरांचं, अधिकाऱ्यांचं, नगरपालिका, नगरसेवक, तात्कालीन नगराध्यक्ष आणि सर्व ग्रामस्थांचं जे सहकार्य मिळतं ते इथून पुढे मिळत राहो ही साईचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. ओम साई.
21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शिबिर जरी 5 दिवसाचं झालं असेल तरीही तुम्ही सर्वांनी नेहमीच योगा करायला नगरपालिकेच्या हॉलमध्ये रोज सकाळी येत जा. तिथे विनामूल्य रोज सकाळी योगा होतात व त्याचा फायदा करून घ्या. आपलं नशीब की आपल्याला भिंगारदिवे सरांसारखे योगगुरू भेटले, त्याचा फायदा सर्वांनी घ्या. बस, मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.
सर्वांना बरोबर घेऊन हे काम अविरत सुरू आहे. निस्वार्थ भावनेनं साई योग फाउंडेशन या परिसरामध्ये काम करत आहे आणि त्याची प्रचिती आज आपण बघत आहोत की असंख्य झाडं आणि असंख्य वृक्ष या राहता परिसरामध्ये आज विराजमान झालेले दिसत आहे. अगदी अलीकडचं काम जर सन्माननीय व्यासपीठावरती मान्यवरांना मी सांगू इच्छितो की दहेगाव पुतळी येथे सन्माननीय नामदार साहेबांनी जे सुशोभीकरण केलं आणि त्या सुशोभीकरणाचं त्या ठिकाणी आणखीन भर टाकण्याचं काम वृक्ष लावून आम्ही केलेलं आहे आणि आज तो परिसर आज अनोखा दिसत आहे. एक आगळा वेगळा परिसर दहेगाव या ठिकाणी जे दशक्रिया विधी पार पडत असतात त्या ठिकाणी ते बरेच वृक्ष आम्ही त्या ठिकाणी लावले आणि त्याचं संगोपन देखील साई योग फाउंडेशन करत आहे. त्याचप्रमाणे चितळी रोड असेल, त्याचप्रमाणे नगर मनमाड रोड असेल, या ठिकाणी देखील झाडं आज खूप मोठे झालेले आहे आणि एक नैसर्गिक असं वातावरण राहता शहरामध्ये आम्हाला सर्वांना दिसत आहे. त्याचं सर्व श्रेय डॉक्टर पानगव्हाणे सर आणि आमच्या टीमला जात आहे. मी डॉक्टर पानगव्हाणे सरांना आणि आमच्या साई योग फाउंडेशनच्या सर्व सदस्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करतो की या शिबिराचा समारोप प्रसंगी आपण संत शिरोमणी साईनाथ महाराजांच्या प्रतिमेचं आपण पूजन करून दीप प्रज्वलन करणार आहात.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य श्री माणिक आयर साहेब, प्रांताधिकारी शिर्डी, मान्य श्री वैभव लिंडे साहेब, मुख्याधिकारी राहता, मान्य श्री भिंगारदिवे सर, उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्व योग साधक, आजच्या मी 11व्या योग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि साई योग फाउंडेशनने हे जे 5 दिवसात शिबिर आयोजित केलेलं होतं, या शिबिरामुळे आम्हा सर्वांना कमी वेळात सर खूप चांगलं योग शिकायला मिळाला आणि काही महत्त्वाचे आसन जे आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये आवश्यक असतात ते सुद्धा आम्हाला कमी वेळामध्ये सर शिकायला मिळाले, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. पण एक खंत अशी व्यक्त करतो सर की आपण सर्व आसनं घेतले, आदरणीय भिंगारदिवे सर, आपण सर्व आसनं घेतले, फक्त आपण हास्ययोग घेतलेला नाही. तर आपण मला असं वाटतं की हास्ययोगाने या शिबिराचा आपण शेवट करावा आणि पुन्हा एकदा मी साई योग फाउंडेशनने संधी उपलब्ध करून दिली, त्यांचाही मी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद.
जून आंतरराष्ट्रीय योगा दिवस. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना आंतरराष्ट्रीय योगा दिवसाच्या शुभेच्छा देतो. योगा ही परंपरा आपल्या वैदिक काळापासून चालत आलेली परंपरा असून योगा या प्राणायाम किंवा आसनं याच्यातून आपल्या शरीराची गुणवत्ता राखण्यासोबतच आपले मनाचं पावित्र्य जपण्याचं काम योगातून होतं. ज्यावेळेस आपले भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी 2014मध्ये रिझॉल्युशन आणलं युनायटेड नेशनमध्ये, तर ते युनायटेड नेशनमधलं रिझॉल्युशन आजपर्यंत सर्वाधिक देशांनी सपोर्ट केलेलं हे रिझॉल्युशन होतं. हे असं दाखवतं की योगा हा कुठलाही धर्म, परंपरा किंवा याच्या पलीकडे जाऊन हा एक माणसासाठी, माणसाच्या शरीरासाठी असलेला प्रकार आहे. त्यामुळं 177 देशांनी याचं समर्थन करून 2015पासून आपण आंतरराष्ट्रीय योगा दिवस हा 21 जून रोजी साजरा करायला सुरुवात झाली. त्यानंतर अवेअरनेस पूर्ण जगभरात वाढली, सगळीकडे योगाचे शिबिरं झाले. सोबतच आपलं आपण बघतो राहता शहरात बी डॉक्टर पानगावणे असतील यांच्या माध्यमातून, भिंगार दिवेसर असतील, रोज आपल्याकडे विनामूल्य योगाचं शिबिर होता राहता नगर परिषदेत. आणि हा जो 5 दिवसाचा उपक्रम झाला तो पण एकदम स्तुत्य उपक्रम होता. मी आज आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, तसेच आपल्या सर्वांच्या पुढील वाटचालीस पण शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माननीय प्रांत अधिकारी साहेब श्री आयर साहेब, राहता नगरपालिकेचे शिवसाहेब, राहता तालुक्याचे नायब तहसीलदार साहेब, साईयोग फाउंडेशनचा सर्व स्टाफ, माननीय अध्यक्ष आणि आदरणीय सर्व व्यासपीठ, आज सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या शुभेच्छा देतो. तुमचं साईयोग फाउंडेशनचं कार्य खूपच चांगलं आहे आणि ते उपक्रम पाहून खूप मनस्वी आनंद होत आहे. फक्त एवढंच मी सांगतो तर तुम्ही संपूर्ण येथे उच्च शिक्षित लोक बसलेले आहे, पण राहता विभागाला माननीय प्रांत अधिकारी साहेबांसारखा अधिकारी ह्या भागात पुन्हा होणे नाही. सोजवळ, शांत, संयमी, सर्व गुणसंपन्न असे अधिकारी आपल्याला लाभलेले आहेत. आम्हाला सहकार्य कार्य करणारे माननीय श्री लोंढे साहेब येथे बसलेले आहेत, त्यांनी सुद्धा आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलेले आहे. आमच्या श्री नरेश्वर फाउंडेशन हे उद्योगपतींचं फाउंडेशन आहे. संपूर्ण जे ट्रस्टी आहे ते उद्योगपती आहे. आमचं कार्य औरंगाबाद जिल्हा अनेक ठिकाणी चालू आहे. मुलींचं हॉस्टेल आहे, खूप आहे, खूप मोठं आहे. आमचं ॲम्ब्युलन्स फ्री आहे, अनेक दवाखाने आहेत. सॅनिटरी नॅपकिनचा प्रोजेक्ट आता एक 4-5 दिवसापूर्वी महिलांसाठी चालू झालेला आहे. महिला संगणक आहे, अनेक वाचनालय आहे, टेलर काम आहे, ब्युटी पार्लर खूप मोठं आहे. माझे सहकारी श्री ॲडव्होकेट धनोडे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावे. मी साईयोग फाउंडेशनला जे वृक्षारोपणचं काम ते करतात त्यासाठी मी त्यांना आमच्या फाउंडेशनतर्फे 11,000 रुपयाची देणगी देत आहे. ते त्यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करतो.
होत असलेल्या या ठिकाणच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आपले प्रांताधिकारी माणिकराव आहेर सर, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर श्री लोंढे सर, पाटील साहेब, या ठिकाणी योग शिक्षक, सर्वच मान्यवर उपस्थित बंधू भगिनी, जगाने त्या योगाला प्राणायामाला स्वीकारलं आणि म्हणून त्याचे महत्त्व जगाला सांगण्यासाठी एक हा योग दिवस, जागतिक योग दिवस हा साजरा केला जातो की ज्यामध्ये माणसाचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य या दोन्हींनाही अत्यंत बलशाली बनवलं जातं. जगानेही ही सर्व गोष्ट मान्य केली आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून आपल्या शहरामध्ये साई ग्रुपच्या माध्यमातून सन्मान्य डॉक्टर पानगावणे सर त्यांचे आपण सर्व सहकारी अत्यंत सातत्याने लोकांसाठी ही चळवळ चालू ठेवलेली आहे. त्याचबरोबर या मंडळाने वृक्षारोपणासारखं अत्यंत महत्त्वाचं काम आणि तेही अत्यंत मोठ्या प्रमाणात, तेही सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून आजही सगळ्या वृक्षांची संगोपन, आताच मला वाटतं 8-10-15 दिवसापूर्वी छाटणी केली गेली. तर आणि योगाच्या कार्यक्रमातही सातत्य आहे, प्रत्येकाला त्याचं महत्त्व समजून दिलं जात आहे. खरं तर हे फार मोठं काम आहे, कारण तुमच्या जीवनातले सगळे काम, स्वतःचे काम धंदे सोडून यासाठी वेळ द्यावा लागतो आणि आपण सर्व टीम निस्वार्थीपणे ते देतात. खरोखर या राहत्याच्या वैभवामध्ये आपल्यामुळे नक्कीच भर पडत आहे. मी आज आपल्या सर्वांना योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्व योग साधक सर्वांचं स्वागत करतो. डॉक्टर बापूसाहेब पानगावन यांनी जो 5 दिवसाचं शिबिर या ठिकाणी आयोजित केलं त्यांचं व सर्व मान्यवरांचा आभार मानतो. या ठिकाणी एकच सांगू इच्छितो का भिंगरदेव सरांच्या मातोश्री हे गेल्या 5-6 महिन्या एक वर्षापासून आजारी भिंगरदेव सर श्रीरामपूर राहत रोज अपडाऊन करताय. शिबिरासाठी ते आईची काळजी नाही घेताय, आपली काळजी घेण्यासाठी इथं आले. त्यांना आईला सुद्धा उदंड आयुष्य लाभो अशी प्रभू रामचरणी प्रार्थना करतो. सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांची नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली, सर्व नाश्ता करून जा.